मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की सिंगल फेज मोटरच्या फिरण्याची दिशा कशी बदलायची. आपण बघू शकता सिंगल फेज मोटरमध्ये ह्या चार वायर आलेल्या असतात, त्यापैकी दोन वायर इथे शॉर्ट केलेल्या आहे, एक स्टार्टिंगची व एक रनिंगची वायर शॉर्ट केलेली असते व या दोन उरलेल्या दोन वायरला कॅपॅसिटरच्या दोन वायर जोडलेल्या असतात. आता आपण ह्या मोटरला सप्लाय देऊन चेक करू की मोटर कोणत्या दिशेने फिरते. त्यानंतर आपण या मोटरच्या फिरण्याची दिशा बदलवणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, एक वायर आपल्याला ह्या जॉईंटला लावायची सप्लायची व दुसरी वायर कॅपॅसिटरच्या एका वायरला लावायची. बघू शकता मोटर चालू झाली आहे. ठीक आहे, मोटरच्या फिरण्याची दिशा बघू शकता ह्या साईडला आहे अशी. ठीक आहे, आता आपल्याला मोटर उलट्या बाजूला फिरवायची, तर काय करणार मी, ही जी वायर इथे लावली होती ती वायर फक्त मी कॅपॅसिटरच्या दुसऱ्या वायरला लावणार. कॅपॅसिटरच्या दुसऱ्या वायरला व ह्या जॉईंटला जेव्हा मी वायर लावतो तेव्हा बघू शकता मोटरच्या फिरण्याची दिशा बदलली आहे. अशा एकदम अगदी सोप्या पद्धतीने आपण मोटरच्या फिरण्याची दिशा बदलू शकतो. तुम्ही फक्त हे दोन जॉईंट आहे त्यापैकी कुठले एक वायर चेंज केली की तुमच्या मोटरच्या फिरण्याची दिशा बदलते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.